माझ्यावरती मॅनेज हा शब्द, मॅनेज हा जे काही वाच्यता लोक करतात त्यावरती मी आज स्पष्टीकरण देण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि भाजपाच्या सर्व उमेदवारांना पूर्णपणे ताकदीने निवडून आणण्यासाठी मी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे.
सर, आपली जी मुख्य पत्रकार परिषद घेण्याचा आजचा जो हेतू आहे, त्या हेतूमागे आपल्यावरती ज्यांनी ज्यांनी काही आरोप केलेले आहेत मागील पाच वर्षापासून आज तागायत त्यांचे जे काही नावे आहेत ते नावे आपल्याला सांगता येणार आहेत का?
आज तागायत
कारण की आपण असं नाममात्र पत्रकार परिषदेच्या पेपरमध्ये उल्लेख केलेला आहे.
नाही, आज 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 रोजी माझ्या पत्रकार परिषदेमध्ये मला असं स्पष्टीकरण द्यायचं आहे, कारण प्रत्येकजण व्हिडिओ करतोय, प्रत्येकजण यूट्यूबवरती टाकतोय, प्रत्येकजण चर्चेमध्ये सहजपणे आणतोय, त्याच्यामुळे प्रत्येकाला मला असं नाव घेऊन कोणाला सांगता येणार नाही, कारण प्रत्येकजण अशी म्हणजे भरपूर लोक आहेत, एकाने म्हटलं की दुसऱ्याने, दुसऱ्याने म्हटलं की तिसऱ्याने, ह्या अशा अनगिनत लोकांनी मॅनेज हा शब्द लावलेला आहे.
हम्म. हम्म.
तो पुसून काढण्यासाठी मी आजची ही खुलासा पत्रकार परिषद करत आहे.
लातूर शहर व जिल्ह्याभरामध्ये आपलं एक वेगळंच नाव आहे, आपण एक चांगले उद्योजक पण आहात. पण आता हा जो गालबोट जो लागण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा करू पाहण्यात आलेला आहे, नेमकं वाटतंय का याच्यामध्ये राजकीय खेळी आहे आणि कोणत्या पक्षाच्या अंतर्गत आहे?
राजकीय खेळी नाही, वैयक्तिक आपले स्वतःचे काही जे इच्छाशक्ती असते त्याच्यावरती लोकांची भूमिका असते की मला तिकीट मिळालं पाहिजे, कारण हेवे दावे हा प्रकार प्रत्येक जिल्ह्यामध्ये असतो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये असतो हेवे दावे. हेवे दाव्यामध्ये हा माझ्यावरती झालेला अन्याय आहे आणि तो अन्याय झाला तेव्हा मग मी पूर्णपणे ज्या पक्षातून आलो होतो तर नवीन होतो आणि पदाधिकारी वगैरे मला ओळखीचे नव्हते, त्यांनाही मी नवीन वाटलो, त्याच्यामुळे थोडंसं ती अडचणी झाल्या आणि त्याच्यामध्ये माझं नाव मॅनेज हा शब्द आला. मी कुठेही कुठल्याही पद्धतीने मॅनेज हा विषय माझ्यापर्यंत जवळजवळ येऊ शकत नाही असा शब्द वापरला गेला. मी आजपर्यंत त्याचं उत्तर मागील पाच वर्षात याच्यासाठी नाही दिलं, कारण लोकांची भूमिका शिळ्या कडीला ऊत आणण्याची नसावी, पण आज इतकी लोक त्याच्यावरती हे करतायत, मला रात्र रात्र झोप येत नाहीये की मॅनेज हा शब्द कारण नसताना माझ्या याला लागला, मानसिक त्रास होतोय, त्यामुळे मी आज हे उत्तर देण्यासाठी खुलासा पत्रकार परिषद दिली.
म्हणजे मानसिक त्रास नाही नक्कीच, पण आपण राजकारणामध्ये नवीन आहात, नवखे आहात, तरी सुद्धा आपल्याला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातंय, मॅनेज हा शब्द वापरला जातोय, त्याचा नेमका अर्थ काय?
मी मागील वीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं कार्य करतोय. आदरणीय नितीन गडकरी साहेबांच्या पूर्णपणे मार्गदर्शनात आहे आणि ते मला वेळोवेळी मार्गदर्शन करतात, परंतु लातूर जिल्ह्यामध्ये माझी कारण नसताना ही ओळख जी आहे ती पुसून काढण्यासाठी मी आजचा खुलासा करीत आहे.
ओके.